नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज रोजी आपले हे जे लोडिंग चालू आहे ते अहिल्यानगर यासाठी हे लोडिंग चालू आहे आणि ह्या लोडिंगमध्ये आपण केशर आंबा घन पद्धतीनं लागवड, त्याचे फायदे आणि त्यासाठी लागणारं नियोजन याबद्दल थोडीशी डिटेल माहिती घेणार आहोत. आणि त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो जास्त वेळ न घालवता आता अहिल्यानगरसाठी हे लोडिंग चालू आहे. सकाळी आपल्याकडे पार्टी आली होती, रोपं बघितल्यानंतर फायनल केल्यानंतर आज आपण दुपारनंतर लंच ब्रेकनंतर ही गाडी भरायला घेतलेली आहे. आणि त्यासाठी आपण काय नियोजन केलं मित्रांनो, आता बघू शकतोय कशा पद्धतीनं नियोजन केलेलं आहे की ही जी आपली प्लॉट आहे, जे आपला एक लाख आंबा तयार होता, आपण जे मेपासून सांगतोय त्या प्लॉटमधला आंबा सिलेक्ट केलेला आहे. गाडी आहे येसतोपर्यंत, कारण गाडी ही कोल्हापूरवरनं आपल्याकडे आलेली आहे, पन्नास किलोमीटरवरनं गाडी आपल्या नर्सरीमध्ये आलेली आहे. कारण आपल्याकडं एवढी तीन टनाची गाडी नव्हती, कारण हा आंबा पाचशे आणि प्लस इतर रोपं आहेत, तर टोटल तीन साडेतीन टन वजन होतं आहे. तर त्यासाठी आपल्याला पिकअप गाडी मोठी लागणार होती, त्यासाठी आपण गाडी येस तोपर्यंत आंबा असा सॉर्टिंग करून ठेवलेला आहे. आणि बघू शकतोय दोन अडीच फुटाची डबल बाटाची ही कलमं आहेत आणि घनपद्धतीसाठी ही चालतात. आता घनपद्धतीनं म्हटलं तर लागवड लागवड म्हटलं तर दहा बाय पाच, बारा बाय सहा, अकरा बाय चार पाच असं वेगवेगळ्या अंतरानं आपण लागवड करू शकतोय. दोन ओळीतलं अंतर जे आहे ते दहा फूट, अकरा फूट किंवा बारा फूट ठेवायचं आहे आणि दोन झाडातलं अंतर म्हटलं तर तीन ते सहा फुटापर्यंत ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीनं ही घनपद्धतीची लागवड आहे. लावत असताना रेग्युलरपणे सेंद्रिय खत, मग त्यात शेणखत असेल, निंबोळी पेंट, थायमेट फॉरेट टाकून रोप लावायचं आहे. लावल्यानंतर दुसऱ्या आठव्या दिवशी आळवणी असेल, पंधरा दिवसाला कीटकनाशक, बुरशीनाशक, युरियानाशक, युरियाची फवारणी असेल आणि मिक्समध्ये. त्यानंतर दर महिन्याला रिंग पद्धतीनं सहा महिन्यापर्यंत खतं असतील आणि एक महिन्यानंतर छाटणी असेल झाडाची आणि दर महिन्याला रिंग पद्धतीनं डी ए पी युरियासारखी खतं असतील ती टाकायची आहेत. सहा महिन्यानंतर बेसल डोस टाकायचा आहे. एक जनरली ह्या सीझनमध्ये नाही पण पुढच्या सीझनमध्ये आपल्याला ह्याचा आंबा धरता येतो आहे आणि आंबा धरायचा असेल तर आपल्याला कल्टार ऑगस्ट एक ऑगस्ट ते दहा ऑगस्ट, आता आपण बऱ्याच जुने शेतकरी आहेत त्यांना मॅसेज पर्सनली पाठवलेला आहे, कारण शेतकरी आपले म्हणले की त्यांचा ग्रुप तयार होत असतो आणि त्यामध्ये आपण त्यांना काय असेल ते जनरल जी इंटी इंटिमेशन सूचना ज्या आहेत त्या देत असतो. तर कल्टार सोडायचा आहे, हे मुळ्या सुकवायचं काम करते आणि भार लवकर आणायचं आणि चांगलं आणायचं काम करत असते मित्रांनो. तर अशी ही जनरल आंब्याबद्दलची माहिती आहे आणि हा आपला आहे केशर आंबा.
तर मित्रांनो, हे असं किरकोळ नियोजन असतंय, जास्त कायला मेहनत अशी नाही. एक दीड महिन्यानंतर छाटणी करायची आहे. आता कसं असतं, एका व्हिडिओमध्ये हे सर्व सांगणं शक्य नाही, तरी पण आपण हे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला असतोय. आणि बाकीचं शेतकरी ज्यावेळेस आपल्याकडनं रोपं घेतात त्यावेळेस त्यांना आपण शेड्यूल बनवून देतोय आणि त्यानंतर पुढचं जे काय असेल ते नियोजन हे वेळच्या वेळी कॉन्टॅक्टमध्ये राहिलं की मिळत असते मित्रांनो. आता आपली नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शिराळा तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरात नर्सरी आहे. शासन मान्यता आहे, खात्रीशीर रोपं देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. आता थोडंसं आपण इथं जागेवर उभं राहून नर्सरी व्ह्यू बघतोय थ्री सिक्स्टी डिग्रीत आणि अशा पद्धतीने बघू शकतोय गाड्या. आता इथं आपल्याला या व्हिडिओमध्येच तीन ते चार गाड्या लोडिंग करताना दिसत आहेत. बघू शकतो इकडे पण एक गाडी आहे. तर अशा पद्धतीने डेली वीस ते पंचवीस गाड्या लोडिंग होत असतात. आणि नर्सरी मोठी आहे मित्रांनो, एक वेळ नर्सरीला अवश्य भेट द्या, नर्सरीला भेटल्याशिवाय लक्षात येणार नाही. आता आपल्या गाडीचे चालक मालक अजय दादा आहे तिथं. नमस्कार अजय दादा, कुठून आलाय तुम्ही गाडी भरायला?
नमस्कार. शेबुई.
शेबोये म्हणजे कोल्हापूर.
हां, कोल्हापूर.
किती किलोमीटर आहे?
साठ किलोमीटर.
साठ किलोमीटर. ओकेच, काय विषय नाही. आणि भाडे घेऊन कुठं कुठं जात आहे आपल्या नर्सरीची?
All Maharashtra.
All Maharashtra, Nagpur, Gondia बिंदिया सगळं झालेलं आहे.
All Maharashtra all महाराष्ट्रामध्ये आहे ते.
आणि आजचं लोडिंग आजचं कुठं जाणार आहे?
आज अहिल्यानगर, अहिल्यानगर, बारामती.
अहिल्यानगर, बारामती, सातारा करून. तर चला असं बघू शकतो. आता ही जे मग तुम्हाला सांगितलं की गाडी कोल्हापूरवरून आलेली आहे आणि क्वालिटी माल आणि क्वालिटी सर्व्हिस ही आपल्या नर्सरीची काय ठळक वैशिष्ट्य आहेत. साडेपाचशे आंबा भरायचा आहे आणि अशा पद्धतीने हे डेली डेली लोडिंग चालू आहे मित्रांनो. त्यासाठी एक वेळ नर्सरीला अवश्य भेट द्या आणि येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय. रोपं घरपोच येतात आणि बघू शकतोय कशा पद्धतीनं स्टाफ आपला व्यवस्थित रोपं मोजून सगळ्या गोष्टी. तुम्हाला जर आंब्याबद्दल काय माहिती पाहिजे असेल तरी तुम्ही कमेंट करून पण सांगू शकताय, कमेंटला रिप्लाय येत असतो मित्रांनो. आणि आता जास्त वेळ न घेता आपण आता लोडिंगकडे फोकस करणार आहे, त्यासाठी इथंच थांबणार आहे या व्हिडिओमध्ये. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.